चला मोनिश आलेला एक रात्रीच्या दीड वाजता. आणि ही बघा इथं आपली पाण्याची टाकी हौद. चला आता मस्त मच्छी पण तळून झाली आपली. माझा माप काढलाय, हे बघा कसं लागतं चिन्मय, टेस्टी घ्या. नमस्कार, मी कविता, तुम्हा सगळ्यांचे कविता पाटील ब्लॉगमध्ये मनापासून स्वागत करते. तर आजचा दिवस तुम्हा सगळ्यांना चांगला जाऊ देत, तुमच्या मनातल्या सगळ्या चांगल्या इच्छा पूर्ण होऊ देत अशी गणपती बाप्पाजवळ प्रार्थना करते. तर मंडळी आज आहे सात जानेवारी आणि आज वार आहे बुधवार. तर छान अशी मी आपल्या ब्लॉगला सकाळी सकाळी सुरुवात केलेली आहे आणि तुम्हाला मंगळवारचा ब्लॉग काय आलेला नाही संकष्टीचा काही कारणामुळे. छान अशी सकाळची वेळ आहे आणि आता मी माझ्या कामांना सुरुवात करते आणि तुम्ही सुद्धा आता ब्लॉगमध्ये कंटिन्यू राहा. आजच्या दिवसभरामध्ये जे काही होईल ते सगळं मी तुमच्यासोबत शेअर करेन. तर ओके, आणि मस्त सकाळची वेळ आहे, कोवळं ऊन पडलंय आता. हे बघा काय बघा कपडे धुवायला घेतले आहेत, साड्या ज्या माझ्या धुवायच्या आहेत त्या टाकीतून मस्त पाणी काढते. इथं आपली पाण्याची टाकी हौद, जो की कधी नळ वगैरे नाही आले तर मग पाण्याचा प्रॉब्लेम होतो ना, म्हणून जे काय नळाचं पाणी आहे ना, आमच्या वरची सिंटॅक्सची टाकी भरून झाल्यावर जे काही पाणी येतं नळाला ते मग आम्ही या टाकीमध्ये सोडून देतो, जेणेकरून जेव्हा पाणी नसेल टाकीमध्ये वरच्या तेव्हा ह्याच्यातून पाणी काढून आम्ही मस्त कपडे वगैरे धुतो, झाडांना पाणी वगैरे मारतो. तर चला आता पाणी काढते मी. आणि ह्यो लांबणा लांबणा माझ्या माहेरी याला लांबणा बोलतात, इथे सासरी काय बोलतात त्याने मला माहिती. बुड रे बुड, लवकर बुड बुड लवकर बुड. चला <laughs> चलो आता कपडे धुवायला घेते, लगेच पाणी काढून आणते ना. चिन्मय भाऊ नाही तर करमते का तुला? हा चिन्मय
गरम झालं काय?
करमते मला तर एकदम घर नुसतं सुना सुना झाले आपला असं वाटतं.
मग काय?
दोन दिवस झाले म्हणजे कालपासून शांत झाले घर. असा पण तो काय नसतेच घरामध्ये, रात्री येते तो, पण कसा एक माणूस घरातून बाहेर गेल्यावर तुम्हाला हे होते ना. <laughs> आज येईल भाऊ, भाऊला सांग खाऊ घेऊन ये बरं आम्हाला येताना, फोन करून सांग त्याला. तुझे सॉक चालले कुठे?
रुमाल घेत घेतलास का? रुमाल येत आहे तुझा. या मंडळी, आता तुम्ही पण चाय पिण्यासाठी आणि मस्त चहामध्ये मी घेतल्यात गाठे खायला. माय फेवरेट, म्हणजे सकाळी सकाळी सगळ्यात आवडते गोष्ट म्हणजे चहामध्ये गाठे खाणे. आणि चहामध्ये कोण कोण गाठे खातो माझ्यासारखं ते मला कॉमेंटमध्ये नक्की सांगा. चिन्मयला आणि मला गाठे आवडतात चहामध्ये खायला. चला आता सगळे कामं पण आवरलेत आणि आता चालले गावामध्ये. लक्कीचं ना पाय वगैरे घेऊन येते बरं जेवायला. तर आता लक्कीसांचं जेवण ठेवलं आहे गॅसवर, मस्त पाय शिजायला. आणि आता आमच्यासाठी बनवणार आहे मस्त मच्छी. तर काल ना चिन्मयने खाडीमधून मस्त मासे आणलेले पकडून, तर तेच आता तळून घेते, मस्त मॅरिनेट करून ठेवते एक अर्धा घंटा तरी, आणि मस्त तळून खाऊ आज ताजे ताजे मासे. आणि ते आता भात ठेवला एकीकडे आणि एकीकडे ठेवलं आहे लक्की सोनूचं जेवण, म्हणजे पाय कोंबडीचे शिजायला. इकडे बघा, दुपारचे सव्वा बारा वाजले तरी आमच्या लक्कीची अजून सकाळ नाही झाली. बाबू आज काय उठायचा विचार नाही वाटतं तुझा? काय ना डे नाईट केले का काय काम? बाबुडे उठा, दुपार झाली आता. नाही जाम झोप त्याच्या डोळ्यावर. सव्वा बारा वाजता दुपारचं तरी पोऱ्या उठलं नाही. बाबू तुझी सकाळ झाली का? तुझी झाली सकाळ?
हा मम्मा, माझी चकाल झाली कधी? चिन्मय दादा उठला तेव्हाच. मम्मा, माझ्या आंघोळ करते का तू?
नको रे बाबा, तू चावते मम्मीच्या हाताला डायरेक्ट. तुझा दादा येईल तेव्हाच तुझी आंघोळ करेल. पाणी गरम करून ठेवते पाहिजे तुम्ही. हां आता सगळे मसाले टाकून झाले ना याच्यामध्ये, वाटण बिटण घातलं आहे मस्त आणि चवीनुसार मीठ टाकले, मिक्स करते आणि ठेवते मॅरिनेट करायला. चलो तुम्ही सांगाल का ताई तुम्ही कवरी मच्छी खाता खाडीचीच, आता काय गरज आहे, पोऱ्या माझा घेऊन येते मस्त ताजे ताजे मासे पकडून, तर मग आता आम्हीच मच्छी खाता जोपर्यंत भेटते तोपर्यंत. मग एकदा चिन्मय मच्छी पकडायला जायचा बंद झाला का मग विकत आणून खायची. <laughs> चिन्मयला मी बोलते, चिन्मय काय तू रोज रोज मासे पकडायला जातो? चिन्मय बोलते अगं जाते, माझ्याकडे वेळ असतो, जात जातो आणतो पकडून तर खा सांगते गुपचूप. मग ज्या दिवसापासून नाही जाईन त्या दिवसापासून विकत आणून देत जा बोलते खायला. मग <laughs> काय बोलणार आता पोरांना. आमच्या मोनू बिनूला नाही काय येड मच्छी बिच्छी पकडायला जायचा, पण आमच्या चिन्मयला डाकू डाकू एकदम. तर मंडळी आता मच्छी ठेवले मस्त मॅरिनेट करायला आणि एकीकडे आता लक्की सोनूचं जेवण ठेवले, म्हणजे कोंबडीचे पाय शिजत आणि भात ठेवले शिजायला. चला एक पंचवीस तीस मिनटं मस्त मच्छी मॅरिनेट करत ठेवते. अजून वेळ आहे चिन्मयला यायला, एक सव्वा एक वाजता चिन्मय येतो ना, तर मस्त मॅरिनेट बरं होऊ दे, मग तळायला घेईन. तोपर्यंत आता काय करते, थोडीशी क्लिनिंग करते हॉलची. ओके चला आता मस्त मच्छी पण तळून झाली आपली. हे बघा कसे मोठे मोठे मासे ताजे ताजे नुसते ना. हे बघा आता चिन्मय पण आले कामावरून जेवायला.
हा मच्छी तळले रे काल तुने आणलेले पकडून दे. जाता जरा घे जा, मी व्हिडिओ एडिट करतो जा.
बच आता बच.
मला जरा क्लासला जायला लागेल ना, टाईम होईल माझा. जा. भात आणि मच्छी तळले का, घे जेवायला. लक्कू गरम आहे बरं, थंड तर होते. लक्कीची घाई बघ खायची. लक्कीला असा सबर नाही अजिबात. नाही तर आता दिले चिन्मयला जेवायला मस्त. हे बघा आता दुपारच्या बरोबर अडीच वाजल्यात आणि आता जेवण बिवणं सगळी आवरल्यात. तर आता भांडे घासायचे आहेत, भांडे घासून घेते ना जरा एक अर्धा घंटा तरी थोडासा आराम करते, त्याच्यानंतर मग लगेच क्लासला पण जायला लागेल. ओके चलो. तर हे पण नाही आहेत घरामध्ये. मोनिश अजून आला नाही शिर्डीवरून, आज रात्रीपर्यंत येईल तो. आणि नळ पण आलेत बाहेर, मशीन लावले वरती.
Two thousand years later.
नाही डायरेक्ट आता दुपारच्या नंतर संध्याकाळीच आपल्या ब्लॉगला मी सुरुवात केले, कारण का सहा सव्वा सहा वाजता मी घरी आली आणि मग प्लांटवर जायचा टाईम पण झालेला. मग काही व्हिडिओ शूटच नाही केला, डायरेक्ट आली, हातपाय धुतले आणि चाय बनवला, चाय पिला, तसंच उभ्या उभ्या पळत पळत प्लांटवर गेली. मग आता तिकडनं आली आहे मी आणि आता फ्रेश वगैरे झाली आहे. लको काय झालं तुझ्या? चापटवेन ना तर चापटवेन तुला, चापटवेन बघ कसा. काय पाहिजे, काय पाहिजे तुला? अरे जा, त्याला कळ लागते द्यास ना जरा. ये बाई, याला पण द्या, यो पण बघतो तो योला मग. नाही नाही बाबा, तुला जाणते, तुला जाणते पप्पा, त्याला नाही, सोनूला नाही, सोनूला नाही, तुलाच सगळा तुलाच. हां तू लाडाच्या पोर आहे ना बाबू मम्मी पप्पाचा, तू जाम लाडाच्या बाबू आहे ना लकुडी. दादा येईल बघ आता, दादा शिर्डीचे लाडू घेऊन येईल बघ आता. मोनू दादा आला बघ, मोनू दादा खिडकीतून बघ, मोनू दादा आला बघ. पप्पा आणतात आता, खाऊ आणतात पप्पा. कसं लागतं चिन्मय? टेस्टी? घ्या अजून चपाती. हा जेवणामध्ये बनवले मस्त लिव्हर पेटा. ओके तर आणि मोनिश अजून आला नाही, एक साडेदहा होतील आता. तर मोनिशला कॉल केलेला तर तो इगतपुरीला पोहोचला नाही, जाम ट्रॅफिक लागले बोलते, यायला तर त्याला पण उशीरच होईल. बघू आता किती वाजता येते. मी पण आता जेवते, भूक पण जाम जोराची लागली आता. जेवते मी पण आणि माझा ना घसा बसलाय जामच, काय माहिती काय प्रॉब्लेम झाला आहे. हा ते आईस्क्रीम खाल्ला ना मी, त्याच्यामुळे मोनिशने आईस्क्रीम आणलेला, तो बर्फासारखा झालेला, फ्रीजरमध्ये ठेवलेला वाटतं मोनिशने, तर तो आईस्क्रीम खाल्ला ना तर आता माझा घसा बसला. आणि आईस्क्रीम पण खाल्ला आणि थंड होतं त्यात. कधी रविवारी चिन्मयाने दोन बाटल्या आणल्या थंड्याच्या, त्याच्यातून एक बाटली तशीच होती, तर तो थंडा पिला ना मी, लगेच मला त्रास झाला, घसा बसलाय माझा. <laughs> चला तर असो, जेवते आता आणि मग थोडासा काम करते शिलाई मशीनचं आता, कारण का ताईने ना आज मस्त ब्लाऊजचा माप कसा काढायचा ते सांगितलं आहे, म्हणजे ते शिकवलं आहे आज. तर ताई बोलल्या घरामध्ये पण थोडीशी प्रॅक्टिस करा, मग तुमच्या डोक्यात फिक्स माप बसेल, डायरेक्ट दहा वेळा तुम्हाला माप बघायची गरज नाही असा. या म्हणजे जेवायला आता मस्त. हे किती वाजले ना आता बाबा? अकरा. हे बघा रात्रीच्या अकरा वाजल्यात आणि आता जेवायला घेतले. मोनिशची वाट बघितली पण त्याला उशीर होईल यायला. तो बोलला तुम्ही जेवून घ्या. तर या ना तुम्ही पण जेवायला मस्त. माझा माप काढलाय, हे बघा. हा हाच हे बघा, हे बघा आता इथे तुम्हाला दिसत असेल ब्लाऊजचा माप कसा काढायचा ते शिकवल्यास ताईंनी मला. आणि हा इकडचा ताईंनी काढून दिले मला माप आणि या साईडचा मी काढला आहे माप. <laughs> हे बघा. तर मंडळी आता करते मी ब्लॉगचा एंड, कारण की आता एक वाजायला आला रात्रीचा, त्याच्यामुळे मनीष अजून काय आलेला नाही आहे. बघू आता किती वाजता येतोय. तर चला तुम्हाला माझा आजचा ब्लॉग कसा वाटला ते मला कॉमेंटमध्ये नक्की सांगा आणि व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक शेअर सबस्क्राईब करा. आपण उद्या भेटू छान छान नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत स्वतःची काळजी घ्या, स्वस्त राहा आणि मस्त राहा. चला मंडळी बाय बाय. ओ शिर्डी,
अरे इकडं खोल ना रे.
अरे अरे एकच खोलला.
बघू दे.
चला मोनिश आलेला एक रात्रीच्या दीड वाजता. हा सो लक्की पण जागा.